महाराणी पद्मिनी, मेवाडची राणी कर्णावती, कर्नाटकची राणी चिन्नम्मा, तसेच झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि महाराणी ताराबाई. भारतीय इतिहास अशा पराक्रमी महाराण्यांची गाथा गातो. पण एक एक राणी अशी आहे ज्यांच्याशिवाय भारताचा इतिहास अपूर्ण आहे. त्या म्हणजे पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर. तर आज आपण या महान स्त्रीच्या पराक्रमाची गाथा अनुभवूया. अहिल्याबाई पासून ते राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या या प्रवासात सर्वात मोठा वाटा हा सुभेदार मल्हारराव होळकर यांचा होता.
जले शत्रु राख में मिले हमने जब जब शमशीरें ताने है माए भवानी.
सतराशे एकोणतीस मध्ये बाजीराव पेशवे यांनी मल्हाररावांना माळवा प्रांताची सुभेदारी दिली. मल्हाररावांनी त्यांच्या शौर्य आणि पराक्रमाने उत्तरेस मोठ्या प्रमाणात मराठा साम्राज्य उभं केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करण्यामागे मल्हाररावांचा मोठा वाटा होता.
आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने बात यही मन में ठाने है माय भवानी. अब सब मर्द बड़े बड़े खुददार है, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे तेरे चरणों की शपथ माँ जगदम्बे है माय भवानी.
मल्हारराव एका मोहिमेवरून परतताना त्यांना एका मंदिरात शंकराची आरती करताना एक लहान कन्या दिसते. डोळे प्रचंड तेजस्वी, चेहऱ्यावर शांत भाव, आवाजात मधुरता, इतरांना मदत करण्याचा स्वभाव, या त्यांच्या वैशिष्ट्यांमुळे मल्हारराव त्यांना माळवा प्रांताची भावी महाराणी व आपला पुत्र खंडेराव यांची पत्नी म्हणून स्वीकार करतात आणि सुरुवात होते एका अलौकिक इतिहासाची.
जीवन जिसका मिसाल है, पावन है हर पल जो गंगा जल निर्मल जो।
कहता इतिहास भी कि रानी बेमिसाल है.
न है वो किसी राजवंश से जो बनती माटी के अंश से। है भवानी हूँ बहू मल्हार राव की बहू.
मालवा की भूमि का ये कण कण बेमिसाल है.
महाराणी अहिल्यादेवी होळकर या विशेषतः न्याय व्यवस्थेसाठी ओळखल्या जायच्या. त्या सगळ्यांना समान मानत असत, मग ते कार्यकर्ते असो अथवा राजपरिवारामधील सदस्य. याचं उत्तम उदाहरण म्हणजे एकदा महाराणी अहिल्यादेवीचे सुपुत्र मालेराव रथामधून चालले होते. मालेरावांचा रथ एका गायीच्या बछड्याला थडकतो व त्या बछड्याचा मृत्यू होतो. मालेरावांचा रथ तसाच पुढे जातो. ही वार्ता महाराणी अहिल्यादेवींना समजल्यावर त्यांच्या रागाची सीमा राहत नाही.
याची शिक्षा त्यांना झालीच पाहिजे.
पण आपण आपल्या पुत्राला कशी आणि काय म्हणून शिक्षा देणार?
मी नाही देणार.
मग कोण देणार?
या सुनबाई आपलीच वाट पाहत होते.
आईसाहेब, इतक्या लगबगीने बोलावलं, सर्व काही ठीक आहे ना?
सुनबाई, एका आरोपीने एका आईसमोर तिच्या बाळाची हत्या केली आहे. मला सांगा, त्याची त्या आरोपीला काय शिक्षा दिली पाहिजे?
त्या बाळाच्या आईसमोरच त्या आरोपीला शिक्षा दिली पाहिजे.
तर मग झाला निर्णय. मालेराव यांचे हात पाय बांधून त्याच रस्त्यावरून रथाने धडक द्या.
काय? यांना? पण आईसाहेब, आईसाहेब ऐका माझं.
तरी कोणी रथाचा सारथी तयार होत नसल्याने अहिल्यादेवी स्वतः सारथी झाल्या. पण त्या गायीला सुद्धा वाटत होतं आपल्या आईसमोर मुलाचा मृत्यू होऊ नये, म्हणून ती गाय सारखी सारखी रथाच्या आडवी येत होती. अहिल्यादेवींना ही गोष्ट प्रकर्षाने भावली आणि हे पाहून अहिल्यादेवींनी मालेरावांना माफ केलं. सासरी आल्यानंतर अहिल्यादेवीने आपल्या गोड स्वभावामुळे सर्वांची मनं तर जिंकली होतीच, पण सासरे मल्हाररावांच्या प्रोत्साहनाने राजकारभार देखील सांभाळला होता. योग्य शासन पद्धतीमुळे प्रजा सुखी होती. तेव्हा सतराशे चोपन्नला भरतपूरमध्ये सूरजमल जाट विरुद्ध कुमेरच्या लढाईत लढताना खंडेराव वीरगतीस प्राप्त होतात.
वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी अहिल्यादेवी विधवा होतात. हे दुःख सहन होण्याच्या पलीकडे होते. अखेर त्यांनी सती जाण्याचा निर्णय घेतला.
सपना है सच है कि जादू है ना जाने क्या है. बहता समय एक पल को यही थम गया है.
लगता है था लिखा तू है मेरे लिए और मुझे भी तेरा होना ही.
थांब बाळा, नको जाऊस. आता तूच माझा मुलगा आहेस. जर तू पण गेलीस तर मला कोण सांभाळणार? हे सगळं राज्य तुझं आहे. तू असलीस तर मी समजेन की माझा खंडेराव अजून जिवंत आहे. त्यामुळे बाळा, कृपा करून सती जाऊ नकोस. एक बाप म्हणून तुझ्याकडे विनंती करतो.
काही काळानंतर सतराशे सहासष्ट मध्ये मल्हारराव सुद्धा जग सोडून जातात.
सुटले धागे उरले मागे उसासे सुया काळजाचे.
लागोपाठ त्यांचा सुपुत्र मालेराव यांचं आजारपणाने निधन होतं. स्वकीयांच्या जाण्याने अहिल्यादेवी दुःखात बुडून जातात.
रुतले जिव्हाळी बसले निवाळी विझले सुखाचे दिवे. सुटले धागे उरले मागे उसासे सुया काळजाचे. विरले सारे.
देखील प्रजेबद्दल असलेल्या त्यांच्या कर्तव्यामुळे त्यांनी आपले अश्रू पुसले आणि राज्यकारभाराला सुरुवात केली. अशा वेळी होळकर राज्यातील एका जुन्या अधिकाऱ्याने पेशव्यांचा विश्वासू राघोबास पत्र लिहिले. पत्रात असं होतं की,
लवकरात लवकर या, हीच चांगली संधी आहे. राज्य आपल्या ताब्यात करा. एका स्त्रीकडून हे सांभाळणं शक्य नाही.
अहिल्यादेवींना या षडयंत्राची खबर मिळाली तेव्हा त्यांनी ताबडतोब घोषणा केली.
आम्ही अहिल्यादेवी होळकर होळकर साम्राज्याची सत्ता आमच्या हातात घेत आहोत आणि वेळ आल्यास आपलं साम्राज्य वाचवण्यासाठी आम्ही कोणत्याही थराला जाऊ आणि त्यासाठीच आम्ही आमचं पहिलं पाऊल उचलत आहोत. आम्ही नारी सेना उभी करत आहोत. हर हर महादेव!
तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव.
राघोबा, आम्हाला ठाऊक आहे आपण आमच्या राज्यावर आक्रमण करणार आहात. तुमची सेना शिप्रा नदीच्या इकडे आली तर आमची ही तलवार चालेलच. आम्ही जाणतो तुम्हाला आमचं राज्य हवं आहे, पण तुमची ही इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. तुम्ही आम्हाला अबला समजला आहात, पण आमचा खरा परिचय आता तुम्हाला रणभूमीवरच होईल. माझी शूर धाडसी नारी सेना तुमच्याशी युद्ध करेलच. <laughs> आमचा जरी पराजय झाला तरी कोणीही हसणार नाही आमच्यावर, पण जर तुमचा पराजय झाला तर तुम्ही कुठेही तोंड दाखवू शकणार नाही. शिवाय एका अबलेवर आक्रमण केल्याचा कलंक मात्र कायमस्वरूपी तुमच्यावर राहील. विचार करा आणि मगच पुढचं पाऊल टाका.
हा स्वर कोणत्याही सामान्य स्त्रीचा नाही, साक्षात वाघिणीचा स्वर आहे.
पण सरकार, ही आहे तर एक स्त्रीच ना.
आपण शांत बसावे. आपण त्यांना ओळखलं नाही. महाराणी अहिल्यादेवी, आम्ही आपल्याशी युद्ध करण्यासाठी नाही, तर आपल्या पुत्र वीराच्या दुःखात सहभागी होण्यासाठी आलो आहोत.
दुःखात सहभागी होण्यासाठी सेनेची काय गरज? तुम्ही एकटेही येऊ शकता. होळकर राज्य तुमचं मनापासून स्वागतच करेल.
अशा प्रकारे अहिल्यादेवी होळकर यांनी विवेक बुद्धीने व हुशारीने होळकर साम्राज्याचे संरक्षण केले. महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी सतराशे अडुसष्ट ते सतराशे पंच्याण्णव या कालावधीत राज्यकारभार सांभाळला आणि तो असा सांभाळला की अहिल्यादेवी भारताच्या इतिहासात अजरामर झाल्या.
अत्याचाराविरुद्ध राग आहे, काळजात धगधगती आग आहे. अन्यायाशी लढणाऱ्या राजमाता अहिल्याबाईंचा मी वाघ आहे, वाघ आहे.
ए महाराणी पुण्यश्लोक महाराणी, त्रिभुवनी नाम गाजे त्रिभुवनी. महाराणी पुण्यश्लोक महाराणी, त्रिभुवनी नाम गाजे त्रिभुवनी. तिची कीर्ती किती गावी, तिची कीर्ती किती गावी. धन्य धन्य राजमाता अहिल्यादेवी, धन्य धन्य राजमाता अहिल्यादेवी.
अहिल्यादेवीचं सर्वात मोठं यश हे होतं की त्यांच्या उपस्थितीत माळवावर कोणीच आक्रमण करू शकले नाही. त्यांनी धार्मिक स्थळांना दान पुण्य केले. त्यांनी खूप साऱ्या मंदिराची दुरुस्ती केली आहे. त्यात बद्रीनाथ, द्वारका, ओंकारेश्वर, पुरी, गया, रामेश्वरम अशी मंदिरे आहेत. त्यांनी विशेषतः काशीचे विश्वनाथ मंदिर याची दुरुस्ती करून पुनर्स्थापना केली. त्यांनी शंभरच्या पुढे मंदिरे, तीसच्या पुढे धर्मशाळा, खूप सारे घाट आणि विहिरी बनवल्या. आज शेकडो वर्षानंतर त्यांची कीर्ती अगणित मंदिरे, धर्मशाळा अशा अनेक कार्यामधून जिवंत आहे. यासाठी त्यांनी स्वतःचं संपूर्ण आयुष्य अर्पण केले.
धन्य धन्य राजमाता अहिल्यादेवी, धन्य धन्य राजमाता अहिल्यादेवी, धन्य धन्य राजमाता अहिल्यादेवी. अहिल्यादेवी.